शुभप्रभात मित्रांनो. तर आम्ही इथे आता ठाकुर्लीला सगळे आमची बेस्ट बडीची टीम जमलेली आहे. रात्री आम्ही पूर्ण मजा केली, नाईट आउट केली इकडे. सगळेजण आता मस्त चिल करतात आहे. तर मित्रांनो, आज इथे आम्ही असं जमण्याचं जे कारण आहे ते बऱ्याच दिवसानंतर आम्ही असं कधी भेटलो नव्हतो किंवा आम्हाला असं कुठे बाहेर जाता पण येत नव्हतं. म्हटलं की इथे आता आम्ही आमच्या राजेंच्या घरी येऊन मस्ती काहीतरी करूया. तर इथे आता एनी तुम्हाला माहितीच आहे कोण कोण आहे तिथे. ते बेस्ट बडीजमधले तुम्हाला सगळे जर ओळखीचे झालेच असतील. तर <laughs> तर मित्रांनो, इथे आपल्याकडे अजून एक तुमची प्रिय व्यक्ती तर आहेच, तुम्हाला माहीतच आहे बेस्ट बडीजमध्ये U I C U I C <laughs> Prasad Ved Pathak इकडे आहेत.
अरे काय, नमस्कार मित्रांनो, काय म्हणताय?
<laughs> प्रसाद, ऍक्च्युली मी आज इकडे Karnala ला निघालोय.
अच्छा,
मराठी युट्यूबर्सचा Meetup आहे आमचा.
मग तू पत्ते नाही खेळणार आमच्याबरोबर?
अरे नाही रे, मला आवडत नाही ते.
काल रात्री आम्ही <laughs> मला आवडतात.
<laughs>
काल रात्री आम्ही भरपूर मजा केली आणि आज आज चाललाय गड किल्ले सर करायला.
हो हा यार, हे अजून मजा करतात आहे.
आज कोणता किल्ला की आज किल्ला नाही?
किल्ला नाही, Meetup बोललो ना मी.
अच्छा, Meetup ठेवलाय.
मराठीमध्ये जे नवीन नवीन YouTuber तयार झालेले आहेत त्यांना भेटायची इच्छा आहे, म्हणजे सगळेजण एकत्र भेटणार आहेत.
हम्म.
तर त्यांच्यासाठी काय एक्झॅक्टली एक मेसेज देशील तू त्यांना?
जे काही तुमचं एम आहे ते सर करा आणि एम पकडून चाला. मस्तपैकी चॅनलवर चांगलं चांगलं कंटेंट टाका ज्याने लोकांचे लोकांचा फायदा होईल. बस.
अजून काय? <laughs> तर चला मित्रांनो, घेऊन जातो तुम्हाला Karnala ला. फायनली मित्रांनो, आपण आता Karnala ला पोहोचलेलो आहोत. Karnala वरती नाही जाणार आहोत, पण आज माझ्यासोबत कोण आहे? तर आज राडा होणार आहे मित्रांनो मराठी युट्यूबर्सचा, आणि ही फर्स्ट आमची Meetup आहे official. So hip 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 hip. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगितलं की आज आमचा मराठी युट्यूबर्सचा Meetup आहे, तर प्रत्येक मराठी युट्यूबरची ओळख मी थोडक्यात करून देणार आहे. तर आपल्यासोबत आहे श्री. श्रीला तुम्ही ओळखतच असाल, त्याने आपल्याला आपल्या चॅनलला गिफ्ट पाठवलं होतं पहिलं. तर श्री, प्लीज चॅनलचे इंट्रोडक्शन करून दे.
अं, माझ्या चॅनलचं नाव श्रीज एंजल आहे. जर तुम्हाला बाईक रायडिंगचे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, मी माझं नाव आहे महेश इंगळे आणि अ, माझं एम आय रायडर हे Marathi YouTube Channel आहे. तर मी रायडिंग एक्सपिरियन्स मी शेअर करतो तुमच्याबरोबर मराठीमध्ये. So please subscribe my channel.
अ, नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रीकांत. अ, टेक मराठी म्हणून एक माझा मराठी भाषेमध्ये चॅनेल आहे, तर प्लीज सबस्क्राईब.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव जय भुसारे. आपल्याला माहिती असेल माझा चॅनल राईड विथ प्राईड.
Normally मी मोटो व्लॉग्स करतो आणि नॉर्मल व्लॉगिंग व्लॉगिंगसुद्धा करतो, तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, मी मंगेश पाटील, मंगेश पाटील व्लॉग दुबई दर्शन मराठीमध्ये. चॅनल चेक करा, आवडला तर सबस्क्राईब करा.
हॅलो फ्रेंड्स, मी समीर. सफर मराठी हा आमचा चॅनल आहे, तर जरूर आमच्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा, आम्हाला थोडी गरज आहे.
Thank you.
Hello friends, hi, नमस्कार. मी नवीनच यूट्यूबवर येतोय एक नवीन चॅनल घेऊन, Divesh Bavkar vlog. Thank you.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिषेक ठाकूर, माझं चॅनल आहे मराठी वाईन्स, नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव युवराज मोहिते आहे, माझं चॅनल आहे युवराज मोहिते, सबस्क्राईब करा आणि नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव विराट चव्हाण, माझ्या चॅनलचं नाव आहे एम विराट व्लॉग्स. मी माझ्या चॅनलवर बाईक राईडचा एक्सपिरियन्स शेअर करतो, तर नक्की चेक करा, सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव अक्षय आणि माझ्या चॅनलचे नाव आहे मराठी मित्र, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, एवढी सगळी मंडळी आज आपल्यासोबत आहे, मराठी मंडळी इथे जमलेली आहेत. यूट्यूबवरती काहीतरी नवीन आपण करणार आहोत आज, म्हणजे आज प्लॅन करणार आहोत काहीतरी करायचं आहे. आणि या आपल्या या मोहिमेमध्ये या सगळ्यांनी साथ दिलेली आहे, कारण की मी फक्त एकदा बोलवतो की याच्यामध्ये मराठीमध्ये भरपूर यूट्यूबर्स आले पाहिजेत, नवीन कंटेंट मिळाला पाहिजे. तर आपल्या या मराठी यूट्यूबर्सच्या फॅमिलीमध्ये वैविध्यता जी आहे ती अशी आहे की काही ट्रॅव्हल ब्लॉग्स बनवतात, काही मोटो ब्लॉग बनवतात, काही कॉमेडी बनवतात, काही टेक्निकल चॅनलचे व्हिडिओज बनवतात. असे बऱ्याच प्रकारचे आपल्याला व्हिडिओज बघायला मिळणार आहेत, तेही मराठीमध्ये. जसे तामिळ लोक फक्त आणि फक्त तामिळ भाषेवालेच व्हिडिओ बघतात, ज्यावेळी मराठी माणसं फक्त आणि फक्त मराठी व्हिडिओज बघतील ना, त्यावेळी मराठी युट्यूबरसाठी चांगले दिवस येतील. आणि त्यावेळी तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करण्याची गरज आहे. म्हणजे येण्या कंटेंट येण्यासाठी, लोक बघण्यासाठी कंटेंट पण तसा पाहिजे ना.
का बघतील
नुसतं मराठी
हे ह्यासाठी बोलतोय की कंटेंट महत्वाचा, क्वालिटी पाहिजे मराठीचा. त्यावेळी लोक वाटतील बाबा हे बाबा मराठीत पण आपल्या आसूसारखे आहेत, ते का बघावे, मराठीत आम्हाला माझ्या मातृभाषेत हे सगळ्या गोष्टी बघायला भेटतात आहे, मी का दुसरीकडे जावं? म्हणजे तुम्ही कॉलेजकडे दुर्लक्ष करताय, तुम्ही तुमच्या करिअरकडे दुर्लक्ष करताय. होतं, मला माहिती आहे बाबा मी माझ्या कामाकडे माझं दुर्लक्ष होतंय, एनिहाव तुमच्या अभ्यासाकडे होणार, एनिहाव अभ्यास तुम्हाला माहिती आहे, काम कसंही करू शकतो आपण, पण अभ्यास आपल्यावरती कोण आपल्याला बोलायला पण कोण नसतं, आपण नाही केलं तर नाही केलं.
ऑलरेडी ऑलरेडी मेंटॅलिटी दुर्लक्ष करण्याची असते आणि एक सपोर्ट भेटतो.
म्हणजे हा हे जर भेटलं तर तुम्ही वेडच होता त्याच्या पाठीमागे. म्हणून मी टीनेजर जे लोक आहेत की नाही त्यांच्यासाठी हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. लाईफ स्पॉईल होऊ शकते आणि YouTube it's not secure, definitely not secure. कधी उद्या बंद होईल यूट्यूब. अरे सांगतो, डिलीट झाले ती गोष्ट सोड, उद्या उद्या यूट्यूब बंद झालं तर
काय करणार? ह्या गोष्टी बघितल्यानंतर मला खूप म्हणजे इथे असं लागल्यासारखं झालं की येस, मला हेच सांगायचं आहे समाजाला, पण तो हा व्यक्ती सांगतोय, म्हणजे माझ मला जे करायचं आहे ना तो हा व्यक्ती सांगतोय, त्यामुळे लगेच अट्रॅक्शन वाढलं आणि ॲक्च्युली मी त्यावेळेस सबस्क्राईब केलं तुम्हाला.
तर मित्रांनो, मस्त झाली आमची ही Meetup. खरं तर दोस्त आम्ही भेटलोय असंच वाटतंय, कारण की फर्स्ट टाइम आम्ही असं भेटलोय आणि असं वाटतच नाही की पहिल्यांदा भेटतोय. खरंच खूप मस्त दिवस होता हा आजचा आणि नक्कीच याच्यातून आजच्या या डिस्कशनमधून किंवा या मीटिंगमधून काहीतरी चांगले कंटेंट तुम्हाला बघायला मिळतील आणि चांगल्या गोष्टी यूट्यूबवरती बघायला भेटतील मराठीमध्ये. आणि अ, याच्यातून खरंच मला असं वाटतंय की काहीतरी चेंजेस आपल्या मराठी यूट्यूबवरती होतीलच आणि कम्युनिटी अजून चांगली स्ट्रॉंग होते ही आपली. तर अ, तुमचा सपोर्ट खरंच महत्त्वाचा आहे मित्रांनो, सपोर्ट करा आपल्या या चॅनलला. हे सगळे चॅनल खरंच खूप मोठे काम करतात, त्याचबरोबर खूप कष्ट घेतात याच्यासाठी. तर त्याचा एक थोडंसं तुम्ही एक थोडी मदत म्हणून तुम्ही जर केली तर तुम्ही यांना सगळ्यांना सबस्क्राईब करू शकता. अ, सगळ्यांची मी लिंक वाटलं तर डिस्क्रिप्शनमध्ये देतो. अ, आता ती कितपत अ, आपल्या पॉलिसीनुसार आहे हे माहीत नाही आपल्या यूट्यूबच्या, बट मी द्यायचा प्रयत्न करेन. तुम्ही सगळ्यांचे चॅनल्स चेक करा, तुम्हाला जो जो आवडतो चॅनल, ज्या ज्या तुमच्या आवडी आहेत त्याच्यानुसार तुम्ही सगळ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. चला मित्रांनो, बाय बाय.
We love Jeevan Kadam.
यो <laughs> चला बाय बाय.
Jeevan Kadam. Bye.